त्या दिवशी ह्या बोलत होत्या त्या डोळ्यात पाणी आलं आलो त्या मी ना साहेब लेकरला फेब्रुवारी मात्र पित्र दिवस होता शाळेत लेकरायचा ये मोठा मुलगा काय म्हणला मम्मी आम्हाला शाळेत नाही म्हणला पप्पा नाही म्हणलं पूजा असतील शाळेत आम्ही काय कराव म्हणलं सांगल मामाला मामीला पाठव म्हणलं तुम्ही जा तरी पण म्हणले नाही म्हणले आम्हाला जायचं काही चौदा फेब्रुवारीला लेकर बघायला गेल्या वर्षीचे फोटो मग लेकराच किती हे त्यांनी काय बघितलंय पुढच आता सुख चूक भेटवताना आपल्याला

फक्त एवढंच आता प्रशासना कधी एवढंच आहे की या लियापऱ्या खर बघून तरी त्यांच्या पप्पाच्या आरोपी आहेत हो आरोपी सापडतात तुम्ही असं येऊन म्हणत शंभर टक्के आरोपी सापडतील ह्याच्यातले आरोपी कुठे जात नसले पोलीस खोदून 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 काढणार म्हणजे काढणार कोणी बी आणि हा पोलीस म्हणलं की असं चिड बसती पोलीस म्हणलं की चिड बसती अशी त्या नावाची सध्या हो बरोबर आहे तुम्हाला झालंच ना तस हे जे नाव काय येत सारखे सारखे भास्कर केंद्रे सचिन सानप गोविंद भताने राठोड कोणतरी आहे एक बर का सगळ्या प्रकरणांमध्ये हेच नाव आहेत हेच करुणा मुंड्याच्या ह्याच्यात हेच आता तो संभाजीनगरला सचिन सानप असताना महादेव मुंडेच्या तपासाला तो परळी पोलीस स्टेशनला कस काय <coughs> अरे पोलीस आहेत काय नेमक काय जेवढे पोलिस इन्वॉल्व होते त्या का केस मध्ये त्यांनीच मारलं मग माणसं सापडत नाही ना त्यांनी वर्दी कशाला घातली मग कशाला घातली वर्दी यांनी ह्यांना तर तपास करायचं नाही तर सगळे ह्याच आरोपी म्हणून ह्यांनाच सस्पेंड करून ह्यांनाच काशी द्या एवढ्या आरोपी पोलिस यायले इतर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका